सार्वजनिक बांधकाम विभाग क्रमांक दोन बीड हे यापूर्वी बीड या ठिकाणी कार्यरत असणारे कार्यालय अ, शासनाच्या अ, शासन निर्णयाप्रमाणे सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा शासन निर्णय आहे की सार्वजनिक बांधकाम विभाग क्रमांक दोन बीड ऐवजी सार्वजनिक बांधकाम विभाग क्रमांक दोन आष्टी, तर बीडचं कार्यालय बांधकाम विभागाचं हे आष्टीला स्थलांतर झालेलं आहे. काल मी बीडला गेलो असता त्या कार्यालयाला त्या ठिकाणी कुलूप लागलेला आहे. माहिती घेतली असता त्या ठिकाणी मला असं सांगण्यात आलं की या ठिकाणचं कार्यालय आष्टी या ठिकाणी शिफ्ट झालेलं आहे. आज आपण या ठिकाणी आष्टीमध्ये आलो तर अद्याप ज्या ठिकाणी त्यांनी हे कार्यालय स्थलांतरित केलेलं आहे त्या ठिकाणी अद्यापही काम पूर्ण नाही, परंतु तिकडल्याही कार्यालयाला कुलूप आहे, इथंही काम पूर्ण नाही. मग ह्या ह्याच्यामध्ये ह्या कार्यालयाला जवळपास मी माहिती घेतली असता अंदाजे अठ्ठावन्न कर्मचारी आहेत. कार्यकारी अभियंता पदासह अठ्ठावन्न कर्मचारी आहेत. नेमके अठ्ठावन्न कर्मचारी कुठे आहेत? हे अं, इथं बंद आहे, इथं ऑफिसला नाहीत, तिथं बंद आहे, तिथं ऑफिसला नाहीत. मग हे अठ्ठावन्न कर्मचारी नेमके कुठे आहेत याचा काही मेळ लागत नाही. त्यामुळं मी या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय बीड, मुख्य अभियंता बांधकाम विभाग संभाजीनगर आणि अ, अधीक्षक अभियंता धाराशिव यांना पत्र देऊन या अधिकाऱ्यांचं या काळातलं अ, जो पगार आहे तो पगार यांना देण्यात येऊ नये, कारण हा यांचा जो पगार होतो हा जनतेच्या पैशातून होतो आणि जर कामच पूर्ण नाही तर त्यांनी त्या ठिकाणचं कार्यालय बंद का केलं? ज्यावेळेस हे काम क्लिअर झालं असतं, हे का कार्यालय त्या ठिकाणून या ठिकाणी स्थलांतर अं, केलं असतं तर चाललं असतं. पण आज अठ्ठावन्न लोक या ठिकाणी जनतेचा पैसा हा फुकट घालतायत. याला जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यावर या ठिकाणी कारवाईची मागणी मी या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं माझ्या लेटर पॅडवर उद्याच्याला जिल्हाधिकारी यांना भेटून पत्र देऊन या अठ्ठावन्न लोकांचा पगार रद्द करून या ठिकाणी जे अधिकारी या संदर्भात दोषी असतील त्यांच्या त्यांच्यावर कारवाईची मागणी करणार आहे.